घरासमोरून दुचाकी व ट्रॅक्टरच्या साहित्याची चोरी झाली आहे. ही घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावाअंतर्गत असलेल्या शिदायकवाडी परिसरात मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. शिदायकवाडी परिसरात सोमनाथ गायकवाड हे आपल्या कुटुंबासोबत राहत असून शेती व्यवसाय करतात व शेतीला जोडधंदा म्हणून ट्रॅक्टर व्यवसाय करत आहेत. मंगळवारी रात्री ट्रॅक्टर त्यांनी आपल्या घरासमोर असलेल्या शेडमध्ये उभा केला होता. तर रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी ट्रॅक्टरची बॅटरी, टेप रेकॉर्ड, डिझेलची चोरी केली आहे व त्याचबरोबर शेडमध्ये ठेवलेल्या मकाच्या तीन गोण्या देखील नेल्या. मात्र मकाच्या गोण्या काही अंतरावर नेऊन त्यांनी टाकून दिल्यात. त्याच दरम्यान जवळच राहत असलेले जगदीश धात्रक यांची दुचाकी घराबाहेरच उभी होती. त्या दुचाकीचीही चोरी करण्यात आली आहे, अशी माहिती रामदास गवांदे यांनी दिली आहे.
आज अ, सोमनाथ चंद्रकांत चंद्रकांत गायकवाड याची रात्री काहीतरी एक दीडच्या सुमारात ट्रॅक्टरची बॅटरी, अ, डिझेलचा पाईप चोरून डिझेल, सोयाबीन समजून मकाच्या गोण्या फॉरेस्टात नेऊन टाकल्या आणि त्यांची बाहेरून कडी लावली. इतर परत धोंडीभाऊ जगदीश जगदीश धोंडीभाऊ धात्रक याची मोटरसायकल चोरून नेली. एवढं चोरट्यांचं प्रमाण वाढलं आहे बुवा. शिवारामध्ये किंवा रानामध्ये वस्ती आहे, आपण जगायचं कसं बुवा? हा कंच्या इथून आम्ही जगायचं? आमची एवढीच मागणी राहील, पोलीस प्रशासनाने जेवढं लक्ष देता येईल तेवढं लक्ष देऊन त्यांना पकडावं, नाही तर मग आम्ही जगावं कसं हा मोठा प्रश्न आहे आमच्यामोर. आम्ही एक तर जंगलात राहतो जसं काय रानच्या वस्तीला, असं जर झालं तर कसं होणार मग?
दरम्यान पठार भागात दिवसेंदिवस चोरीचे सत्र वाढतच असून भुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करायला घारगाव पोलिसांना अपयश येत असल्याचे वारंवार घडणाऱ्या चोरीच्या घटनांवरून दिसून येत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.